आत्ताच पंधरा दिवसापूर्वी माझी पोस्टिंग उंबरखेड गावाला झाली आहे. तरीसुद्धा आपण आल्याबरोबर सरपंच साहेबांच्या सांगण्यानुसार व दादांनी सगळ्यांनी सांगितल्यानुसार आपण लंपीचं लसीकरण करून घेतलं. लंपीचं लसीकरण करत असताना कोणाचं राहिलं असेल तरीसुद्धा सोमवार व बुधवार शुक्रवार मी असतो इथेच. माझ्याकडे इतर चार्ज आहेत, ते निघाले तरी पूर्ण वेळ मी इथंच देणार आहे. त्यासाठी परत आपली योजना आहे शासनाची, एल एल एम म्हणून योजना आहे केंद्र शासनाची. ती योजना अशी आहे की आपल्याकडे जर समजा पन्नास टक्के अनुदान आहे त्याला समजा शेळी पालनासाठी किंवा आपल्याला कांडी उद्योग समूह तयार करण्या कारखाना टाकण्यासाठी आपण ती योजनाचा लाभ घेऊ शकतो. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला एक अर्ज प्रणाली, समजा काही दहा पंधरा शेतकरी असतील तर आपण त्यांना प्रशिक्षण देऊ, त्यांनी आपल्याला नावं दिले तरी. आणि ती योजना एवढी चांगली आहे की शेळी पालनासाठी पन्नास टक्के एक कोटीपासनं तर म्हणजे दहा लाखापासनं तर एक कोटीपर्यंत आहे. तर तुम्ही साधारणतः वीस लाखाचे जर केले असेल तर त्याच्यामध्ये दहा लाख रुपये आपल्याला थेट अनुदान स्वरूपात मिळतील. त्यासाठी जे दहा लाख रुपये ते आपले स्वतःचे असले पाहिजे. ती योजनेचा लाभ नक्की सर्वांनी घ्यावा. व जी दरवर्षी वार्षिक येणारी योजना आहे आपली नाविन्यपूर्ण योजना, त्या योजनेत जर कोणाचं फॉर्म भरले असेल, नावं आले असतील तरीसुद्धा काही अडचण असेल तर ती अडचण मी सॉल्व्ह करेल किंवा माझ्या परीने झालं तर जिल्हा स्तरावरून आपण ती मार्ग काढू. पण त्या पशुसंवर्धन संदर्भाविषयी अजून कोणाला काही माहिती लागलीच तर माझा नंबर तसं मी दवाखान्याच्या ठिकाणी लावलेलाच आहे, तरी काही अडचण आली तरी मला सर्वांनी लसीकरण, परत गोटा फवारणी, गोचर निर्मूलन औषध व जंतनाशक औषधे हे आपल्याला सर्व निःशुल्क.